तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये.
ए एकवीस सुपर. आपा काय म्हणता?
नाही नाही बाबा. तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये.
एक दोन अकरा बारा एकवीस बावीस सुपर.
दोनशे नव्वद तीनशे रुपये एक दोन तीन चार पाच रुपये सात आठ नऊ दहा रुपये अकरा बारा रुपये.
एक दोन सात अकरा बारा एच मार्का.
तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये.
एक एकवीस बावीस सुपर.
दोनशे नव्वद तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये सोळा सतरा अठरा रुपये.
एक दोन अकरा बारा पंधरा सुपर. ना खाऊंगा ना खाने दूंगा.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये.
एक दोन अकरा बारा आर मार्का. दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये.
चला दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये सोळा सतरा अठरा वीस रुपये.
एक दोन तीन अकरा बारा पंधरा वीस वीस रुपये एच मार्का.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये.
एक दोन तीन अकरा बारा आर मार्का. हे काय घ्यायचंय?
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये.
अकरा बारा एकवीस बावीस सुपर.
दोनशे नव्वद तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये.
एक दोन अकरा बारा पंधरा सुपर. दोनशे सत्तर रुपये मान रे डबल एक ते चार पिशा डबल एक.
दोनशे नव्वद तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये.
एक दोन अकरा बारा सुपर.
चला तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये.
एक दोन अकरा बारा एकवीस बावीस पंचवीस सुपर. मामा हे असंच असते, याची आठवा त्याची झिरो.
चला तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस रुपये.
एक दोन अकरा बारा पंधरा सुपर. नाही का?
चला तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये.
सुपर.
दोनशे नव्वद तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस रुपये.
अकरा बारा एकवीस बावीस सुपर.
कापरे पिशवी म्हणजे एका पिशवी दोनशे एकावन्न रुपये.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये.
एकसष्ट बासष्ट. कापरे पिशवी फरक निघलाय ना.
दोनशे नव्वद तीनशे रुपये. एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये.
एक दोन अकरा बारा एकवीस बावीस सुपर.
हा तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये तीस रुपये तीस रुपये.
एक एकवीस बावीस तीस रुपये सुपर.
दोनशे नव्वद तीनशे रुपये. एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये वीस रुपये वीस रुपये.
एक दोन अकरा बारा पंधरा वीस रुपये. आर मार्का.
हा तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये.
सुपर.
हा तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये.
एकवीस एकतीस बत्तीस डबल बी.
दोनशे नव्वद तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये तीस रुपये तीस रुपये.
एक एकवीस बावीस तीस रुपये सुपर.
दोनशे नव्वद तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस रुपये.
एक दोन अकरा बारा याची मार्का.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये एक दोनशे सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये.
एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव खाली पुढे
बाजार वाढणार आहे अजून.
बाजार वाढले त्याच्यामुळे पडले.
तीनशे रुपये एक दोन तीन चार पाच रुपये सात आठ नऊ दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये सोळा सतरा अठरा रुपये.
एक दोन सात अकरा बारा सोळा सतरा आर मार्का.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये एक दोन तीन चार पाच रुपये सात आठ नऊ दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये.
एक दोन तीन अकरा बारा आर मार्का.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये वीस रुपये वीस रुपये.
एक दोन अकरा बारा वीस रुपये आर मार्का.
दोनशे नव्वद तीनशे रुपये. एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा रुपये
एक दोन अकरा बारा आर मार्का.
तीनशे रुपये पाच दहा पंधरा रुपये सोळा सतरा अठरा वीस रुपये
एक वीस रुपये सुपर.
तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये
एक सुपर.
रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव तीनशे रुपये एक दोन तीन चार पाच रुपये सात आठ नऊ दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये
तीनशे. एक दोन सात अकरा बारा सुपर.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये
एक दोन अकरा बारा पंधरा आर मार्का.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये
एक दोन अकरा बारा पंधरा एच मार्का.
ऐंशी नव्वद तीनशे रुपये एक दोन तीन चार पाच रुपये सात आठ नऊ दहा रुपये अकरा बारा रुपये
एक दोन सहा सात अकरा बारा आर मार्का. दोन एक दोन सहा सात अकरा बारा डबल बी.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये एक दोन तीन चार पाच रुपये सात आठ नऊ दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये तीनशे पंधरा रुपये का सत्तर आहे. खाली थोडं दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये. एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये वीस वीस रुपये.
अकरा बारा डबल बी.
उभी कर, उभी कर, हिला उभी कर ना, सातशे उभं कर.
उभी कर उभी कर गोळा उभी कर.
नीलाम चालू आहे सर. ही तीनशे रुपये.
चला तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये पंचेचाळीस पन्नास रुपये.
पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस पंचेचाळीस पन्नास डबल बी. हॅलो एकशे ऐंशी नव्वद रुपये.
चला एकशे ऐंशी नव्वद दोनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये दोनशे वीस रुपये कर.
एक दोन अकरा बारा डबल एच डबल एच
दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये नव्वद तीनशे रुपये एक दोन पाच रुपये सात आठ नऊ दहा रुपये.
नव्वद तीनशे. एक दोन सहा सात एच मार्का.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये.
एक दोन अकरा बारा पंधरा एच मार्का. दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये तीनशे पंधरा रुपये.
एक दोन अकरा बारा पंधरा आर आर मार्का.
दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये. एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये सोळा सतरा अठरा रुपये.
सुपर.
दोनशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद तीनशे रुपये. एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये वीस रुपये. दोनशे ऐंशी नव्वद तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये पंचवीस तीस पस्तीस चाळीस रुपये.
डबल बी.
दोनशे नव्वद तीनशे रुपये. एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये.
सुपर.
चला तीनशे रुपये. एक दोन पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये.
डबल बी.
हॅलो. आदित्य, दोन मिनिटं थांबा. फोन करतो.